नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन एक आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा जो प्रोजेक्ट आहे हा एकदम प्राईम लोकेशनला आहे. तुम्हाला जर तुमच्या बजेटमध्ये घर घ्यायचं असेल तर या प्रोजेक्टवर नक्कीच विजिट करा. लोकेशन बघायला गेले तर कल्याणमध्ये हा प्रोजेक्ट आहे. कल्याण स्टेशनपासून अगदी वीस मिनिटाच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. नेवाळी नाका, मलंगगड रोड, कल्याण ईस्टला हा सुंदर असा चाळीचा आपला हा प्रोजेक्ट बघायला भेटणार आहे. आपल्याकडे टोटल चार प्रोजेक्ट आहेत आणि अशाच पद्धतीनं आपला सर्वच्या सर्व काम या प्रोजेक्टमध्ये केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा रूम बनवला गेलेला आहे. वरच्या साईडला आपल्याला फॉल सिलिंग, लाईट, फॅन सर्व काही या रूममध्ये दिलेलं आहे. तसंच सेम तुम्हाला तुमच्या रूममध्ये सुद्धा भेटणार आहे. बघू शकताय किचनमध्ये बघू शकता, किचन सुद्धा किती सुंदर दिलेलं आहे. वरच्या साईडला पोटमाळे आहेत, पाण्याची टाकी आहे. खूप सुंदर असा हा आपला चार रूम प्रोजेक्ट आपल्याला बघायला भेटणार आहे आणि सेम असाच तुम्हाला रूम भेटणार आहे. तीन फुटाची या ठिकाणी स्टाईल लावून दिलेली आहे. वरच्या साईडला फॉल सिलिंग आहे. बेडरूममध्ये सुद्धा खूप सुंदर असं काम या ठिकाणी करून दिलेलं आहे. हा प्रोजेक्ट खूप सुंदर आहे. ज्यांना कोणाला हा प्रोजेक्ट घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर कॉल करायचा आहे. वन बी एच केचा हा जो एरिया आहे हा तीनशे पंच्याहत्तर स्क्वेअर फुटाचा आहे. हा आपल्याला नऊ लाख रुपयाला भेटणार आहे, तोही ई एम आय करून. पन्नास टक्के पेमेंट नंतर पन्नास टक्के पेमेंटवर ई एम आय केला जाईल. तुम्ही किचन बघू शकता किती सुंदर असं किचन आहे आणि फुल स्टाईलमध्ये हा किचन आपल्याला बनवला गेलेला आहे. पाण्याची टाकीसुद्धा या ठिकाणी वरच्या साईडला लावून दिलेली आहे. आपल्या प्रोजेक्टच्या आजूबाजूलाच मार्केट आहे, स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल, म्हणजे रोजच्या दैनंदिन लागणाऱ्या वस्तू आजूबाजूलाच आपल्याला बघायला भेटणार आहे. शेअरिंग रिक्षासुद्धा या ठिकाणी आपल्याला अवेलेबल चोवीस तास होणार आहे. तुम्ही बघू शकताय टॉयलेट आणि बाथरूम वेगवेगळं दिलेलं आहे आणि फुल स्टाईलमध्ये हा टॉयलेट बाथरूम असणार आहे. खूप सुंदर असा हा आपला चार रूमचा प्रोजेक्ट बनवला गेलेला आहे. ज्यांना कोणाला हा रूम आवडला असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करा, साईटला व्हिजिट करा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.